फसवणुकीच्या गुन्ह्यातील मागील दोन महिन्यांपासून पाहिजे असलेले दोन आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनला यश आलं आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सन दोन हजार पंचवीसमध्ये फिर्यादी यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असल्याने फिर्यादी यांना पैशांची आवश्यकता होती. त्यावरून फिर्यादी यांनी रिलायन्स मॉल, पाथर्डी फाटा, nashik येथील सचिन खिल्लारे आणि गणेश जगदाळे यांना भेटून लोन संदर्भात चौकशी केली होती. त्यावरून सचिन खिल्लारे आणि गणेश जगदाळे यांनी फिर्यादी यांना अगोदर कन्झ्युमर लोनसाठी मोबाईल घ्यावा लागेल असे सांगितले होते. त्यावरून फिर्यादी यांनी रिलायन्स मॉलमधून ॲपल कंपनीचा आयफोन सोळा हा मोबाईल एकाहत्तर हजार रुपये किमतीला खरेदी केला होता. त्यानंतर सदरचा मोबाईल हा सचिन खिल्लारे यांनी स्वतः जवळ ठेवून फिर्यादी यांना सायंकाळपर्यंत पैसे मिळून जातील असे सांगून आश्वासन दिले होते. त्यानंतर फिर्यादी यांना पैसे न मिळाल्याने फिर्यादी यांनी सचिन खिल्लारे तसेच गणेश जगदाळे यांना वारंवार फोन करून पैशांबाबत विचारले असता त्यांनी आपापसात संगनमत करून फिर्यादी यांनी घेतलेल्या फोनचे पैसे परत दिले नसल्याने फिर्यादी यांची खात्री झाली की फिर्यादी यांच्या नावावर महागडा मोबाईल खरेदी करून पैसे परत न देता फिर्यादी यांची फसवणूक झाल्याबाबत फिर्यादी यांनी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला होता. त्यावरून गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे पाहिजे आरोपींचा शोध घेत असताना गुन्ह्यातील आरोपी नामे सचिन खिल्लारे आणि गणेश जगदाळे गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते, ते मिळून येत नव्हते. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सचिन खिल्लारे आणि गणेश जगदाळे हे दोघे अतुल डेअरी, उत्तमनगर, सिडको, nashik या ठिकाणी वावरत आहे. पोलिसांना गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी सापळा लावून सचिन खिल्लारे आणि गणेश जगदाळे यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव आणि पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव सतीश उर्फ सचिन शेषराव खिल्लारे व एकवीस वर्ष, राहणार एन बावन्न के ए एक सात सहा खाडे यांच्या घरात भाडेकरू, सिंहस्थनगर, सिडको, nashik. गणेश युवराज जगदाळे वय तेवीस वर्ष, राहणार एन बावन्न एस ई तीन ऑब्लिक सतरा ऑब्लिक तीन उत्तमनगर, सिडको, nashik असे सांगितले. त्यांना वरील गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी इंदिरानगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. Bureau report, Dainik Bhramar, Nashik.